Karanja येथे sanjay deshmukh यांच्या प्रचारार्थ बैठक. यवतमाळ washim लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार sanjay deshmukh यांना मतदान जास्तीत जास्त कसे मिळेल यासाठी Karanja शहरातील शिवाजीनगर येथील रहिवासी सामाजिक क्षेत्रात काम करणारे शेख वहीद शेख लाल यांच्या निवासस्थानी बैठकीचे आयोजन दिनांक 15 एप्रिल 2024ला सायंकाळी 7:30 वाजता करण्यात आले होते. सदर बैठकीत शहरातील व तालुक्यातील सर्व धर्मीय बांधवांना बोलविण्यात आले होते. शेख वहीद भाई सामाजिक भावनेतून नेहमी काम करणारे व्यक्ती आहे. राजकीय क्षेत्रात पहिल्यांदाच आल्याने त्यांना मानणारा वर्ग समाधान व्यक्त करत आहे. जात, धर्म, पंथ या पलीकडे जाऊन सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती असल्याने सर्व धर्मीय लोक वहीदभाई यांचे आदर करत असल्याने बैठकीत मोठ्या संख्येने शहरातील व तालुक्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. शहरातील अनेक वार्डातील मुख्य लोक उपस्थित झाल्याने राजकीय शहरातील व तालुक्यातील राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.